विधानभवनामध्ये ऑनलाईन रम्मी गेम खेळतानाचा महाराष्ट्राचे तत्कालीन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि माणिकराव कोकाटे यांच्या मंत्रिपदावरच गंडांतर येतं की काय अशा चर्चा त्यावेळी सुरू झाल्या. नंतर एक पुन्हा चर्चा आली की केवळ खांदेपालट जो आहे तो केला जाईल, माणिकराव कोकाटे हे मंत्रिमंडळामध्येच राहतील. काल रात्री उशिरा घडलं देखील तसंच, माणिकराव कोकाटे मंत्रिमंडळामध्ये राहिले मात्र त्यांचा खाते बदललं गेलं, मंत्रिमंडळामध्ये खांदेपालट झाला. मात्र कृषी मंत्री पदासाठी सुरुवातीला मकरंद आबा जाधव पाटील यांच्या नावाची चर्चा होत होती, जे राज्याचे मदत व पुनर्वसन खात्याचे मंत्री आहेत. त्यांच्याऐवजी माणिकराव कोकाटेंचं कृषी खातं तर काढलं गेलं, मात्र अजित पवारांचे विश्वासू अशी ओळख असणारे इंदापूर विधानसभेचे आमदार, हॅट्रिक आमदार DATTATRAY विठोबा भरणे यांच्याकडे ते खातं दिलं गेलं. नेमकं पडद्यामागे काय घडलं गेलं होतं हेच जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. मंत्रिमंडळाची बैठक मंगळवारी होते आणि या मंत्रिमंडळ बैठकीच्या अगोदर माणिकराव कोकाटे हे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतात. भेटीमध्ये दोघांमध्ये दीर्घकाळ चर्चा होते. या दीर्घकाळाच्या चर्चेमध्ये अजित पवार हे माणिकराव कोकाटे यांचे कान उघडणी करतात, माणिकराव कोकाटे यांचे कान टोचतात की तुम्ही वारंवार चुका करायच्या आणि मी किती वेळा निस्तरायच्या, मी किती वेळा माघार घ्यायची. त्यावर माणिकराव कोकाटे हे म्हणतात, दादा यापुढे माझ्याकडनं कोणती चूक जी आहे ती होणार नाही. याबाबत मुख्यमंत्री सुद्धा नाराज आहेत असं अजितदादा सांगताना जे आहेत ते पाहायला मिळतात. आणि त्यानंतर कॅबिनेटची बैठक जी आहे ती सुरू होते आणि कॅबिनेटची बैठक किला माणिकराव कोकाटे हे हजेरी लावतात, मात्र माध्यमांना कुठलीही प्रतिक्रिया जी आहे ती माणिकराव कोकाटे देताना आपल्याला पाहायला मिळत नाहीत. त्यानंतर काल एक बातमी पुन्हा येऊन धडकते की आता माणिकराव कोकाटे यांचं खातं काढून घेतलं जाणार, कृषी खातं जे आहे ते DATTATRAY भरणे यांच्याकडे दिलं जाणार. रात्री उशिरा त्याबाबत सामान्य प्रशासनाकडून, सामान्य प्रशासन विभाग जो आहे या सामान्य प्रशासन विभागाकडून अधिकृत जी आर निघतो. जी आर निघाल्यानंतर केवळ अंशतः बदल केला जातो आणि माणिकराव कोकाटे यांच्याकडे क्रीडा, युवक कल्याण, अल्पसंख्याक आणि अवकाफ या DATTATRAY भरणे यांच्याकडे असणाऱ्या खात्याची जबाबदारी जी आहे ती दिली जाते आणि DATTATRAY भरणे हे राज्याचे कृषी मंत्री होतात. आता आपण सुरुवातीला जसं म्हटलं तसं मकरंद आबा जाधव पाटील यांचं नाव मंत्रिपदासाठी चर्चेमध्ये होतं. मकरंद आबा जाधव पाटील हे मदत पुनर्वसन खात्याचे मंत्री आहेत. त्यांना त्या ठिकाणी विचारणा जी आहे ती झाल्यानंतर दादा आता मदत आणि पुनर्वसन खातं हे मला माहिती झालेलं आहे, त्यामुळे माझ्याकडे तेच खातं जे आहे ते कायम ठेवलं जावं असं अशी इच्छा मकरंद आबा जाधव पाटलांनी जी आहे ती व्यक्त केली. आणि त्यानंतर दत्तात्रेय भरणे यांच्याकडे जे आहे ते आता कृषी खातं देण्यात आलेलं आहे. कृषी खातं मिळाल्यानंतर DATTATRAY भरणे यांनी मी शेतकरी कुटुंबातून आलेलो आहे आणि शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न जो आहे तो आम्ही करू असं देखील पहिली प्रतिक्रिया जी आहे ती DATTATRAY भरणे यांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मात्र पडद्यामागे मकरंद आबा जाधव पाटलांनी नाकारलेलं खातं म्हणजे आबांनी नाकारलं आणि मामांना मिळालं अशी या कृषी खात्याबाबतची पडद्यामागे घडलेली जी मिळालेली माहिती आहे ती टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. अशाच ताज्या आणि नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला महाराष्ट्र आपली बातमी. कॅमेरा पर्सन निलेश लोहारसह मी संकेत देशपांडे, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.